तर मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे दहीहंडी. दहीहंडी असल्यामुळे शिवज्ञाला काय खाली उतरत नाही आहे. कालपासून माझ्या पाठी लागली की मला खांद्यावर घे, खांद्यावर घे, खांद्यावर घे, आणि शिवज्ञाला खांद्यावर घेऊन आता नाचतोय. खरं तर बाहेर खूप मोठा पाऊस चालला आहे. आत्ता वाजले साडे अकरा. खरं तर मला जायचं होतं शूट करण्यासाठी, पण आता बाहेर खूप पाऊस असल्यामुळे मी काय जाऊ शकत नाही. आणि मम्मी घरी नाही, शिवज्ञापाशी कोणी नाही आहे. बायको नसल्यामुळे बायकोला कामावर सोडून आलो आहे आणि फक्त आता मला शिवज्ञाला सांभाळायचं आहे, घरात तर कोणी नाही आहे. आता मम्मी कामावरून आले की मम्मीकडे शिवज्ञाला आपण देऊया आणि शूट करायला जाऊया. शूटला आता मी काय जास्त लांब जाऊ शकत नाही, कारण की बाहेर काल रात्रीपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. काल रात्रीपासून, काल रात्री पण नाही, मी दिवसा पण बोलू शकतो. खरं तर परवापासून पाऊस कंटिन्यू चालू आहे तसं बघायला गेलं तर, पण काल रात्रीपासून तर एकदम जोरदार पाऊस आहे आणि आता पण भयानक बाहेर पाऊस पडतो. चला तर मग आता पाऊस दाखवतो कसा चालला आहे. शिवज्ञाला फायनली खाली उतरवली आणि तिला बोललो की आता तू खेळणी खेळ, तर ती आता जेवण बनवते. तिची गॅस आहे, गॅसवर तिने तवा ठेवला आहे, आता चपाती बनवते. ते अक्षरशः उतरायलाच खाली मागत नव्हती, म्हणून तिला खेळणी दिली खेळायला मी काढून. शिवज्ञाला आता घरी सोडली आहे आणि आता चाललोय बाहेर. पहिल्यांदा आपण भोईवाड्याच्या नाक्यावर जाऊया आणि तिथून मग शिवडी, दादर, लालबाग करत जाऊ. पाऊस थोडासा उघडला आहे, पण कधी कधी येतो जास्त जोरामध्ये. आता पहिले आता बिल्डिंगच्या बाहेरचे बघूया. बिल्डिंगच्या बाहेर बघून नंतरच शिवडीच्या नाक्यावर भोईवाडा आणि तिथून मग लालबाग दादर करू, तिथून घरी.
अखिल नारावाडे गोविंदा पथक औरंगाबाद माझगाव. अखिल नारावाडे गोविंदा पथक माझगाव. पाच थरांची सलामी देत आहेत.
एक दोन तीन, एक दोन तीन, चार. सर्वांनी खालच्या थरावर सहकार्य करायचं आहे. आंबेवाडीचा राजा गोविंदा पथक.
आलो. चला, वर्ली क्रीडा मंडळ, त्यानंतर दुर्गासाई भायखळ्याचा राजा. चला, आपण तयारीत राहा. चला दुर्गासाई. चला दुग्धेश्वर देवालय.
थोड्याच वेळात माया पुणेकर, माया पुणेकर यांचा.
जरीवाला. आया. चला, रायझिंग, रायझिंगच्या नंतर नायगाव एकजूट, टायगर,
लावणी नृत्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे, तरी त्याचा सर्वांना लाभ घेता आला पाहिजे.
जय भवानी.
त्यासाठी व्यासपीठावर जागा उपलब्ध करून द्यायची आहे त्यांना. थोडीशी सर्व पदाधिकाऱ्यांना पुन्हा एकदा विनंती आहे, थोडीशी जागा उपलब्ध करून द्या.
दुसरा कोण हात लावून गेला हिंमत. वडाळा वडाळा नाव घेतलं, थांबा जरा. चला ये नायगाव एकजूट, तिकडे जरा सर्वांनी हे करा, एकमेकाला मदत करा. त्यानंतर टायगर.
श्री गणेश बालगोपाळ, हा तो आता तुमचा आहे नंबर. थांबा जरा, आता नाही. पहिला ते नायगाव प्रभात आहे का? प्रभात हातवर करा. नाही. जरीवाला दुग्धेश्वर झाला. जय महाराष्ट्र गोविंदा पथक प्रभादेवी, आपलं देखील हार्दिक स्वागत, धन्यवाद. दख्खनचा राजा गोविंदा पथकाचं देखील हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. तुमचा नंबर सहावा सातवा येईल, जरा थांबा जरा. गणेश, त्यानंतर महिला दुर्गा माता, श्री गणेशच्या नंतर, श्री गणेशच्या नंतर महिला दुर्गा माता. यस पालांडे मॅडम, जय महाराष्ट्र. त्यानंतर बाल संस्कार, खूप संस्कार आहे तुमच्यावरती. गोविंदा पथक, जय महाराष्ट्र गोविंदा पथक, आपलं देखील हार्दिक स्वागत. दोन मिनिटं वगैरे काय नाही, टायमिंग मध्येच लावा, व्यवस्थित फोडा, आरामशीर लावा, पेपर टाका. दुर्गा माता महिला गोविंदा पथक, हळू हळू हळू, बस बस बस, खाली बस तू, बस बस झाला. दुर्गा माता गोविंदा पथक चला लवकर.
हॅलो,
महिला गोविंदा पथक
व्यासपीठावरील सर्व पदाधिकारी व्यासपीठावरील सर्व पदाधिकाऱ्यांना मान्यवरांना विनंती आहे की थोडंसं व्यासपीठावर जागा करायची आहे.
आपल्याला विशेष पारितोषिक आलेलं आहे.
लावण्यवती त्याच्यानंतर लावायचं.
अष्टविनायक गोविंदा पथक आपलं देखील या ठिकाणी आम्ही हार्दिक स्वागत करत आहोत. जरा थांबा, पाच ते सहा मंडळ पुढे आहेत, नंतर तुमचाच नंबर आहे. आम्ही कोणाला नाराज करणार नाही, सर्वांनी या ठिकाणी लावायचं. दक्कनचा राजा गोविंदा पथक कुठे आहे? तुझी मुलं कुठे आहेत? अरे एक साईडला एक साईडला उभे राहा, इथे समजत नाही तुम्ही चार इकडे तिकडे चार. चला, या दुर्गा माता महिला गोविंदा पथकाच्या नंतर श्री गणेश गोविंदा पथक, बाल संस्कार, त्यानंतर दक्कनचा राजा. ओके, खुश. काय नाव आहे तुमचं? पिंपळेश्वर गोविंदा पथक. त्यांचे आहेत कार्यकर्ते. सर्व गोविंदा पथकाला सूचना आहे की आपण थोडं पुढे पुढे सरकून घ्या. महिला पाच सरांचा गोविंदा लावतायत.
Hello hello.
Shiv Sena शाखा क्रमांक दोनशे दोनच्या या महिला पदाधिकारी आहेत. या सर्व शिवसेनेच्या रणरागिणी आहेत. या सर्वांचं या ठिकाणी आम्ही हार्दिक अभिनंदन करतोय. दुर्गा माता
फोडाय जमल्यासाठी फोडायची आहे.
पाच, आबी पवार आमचे कार्यकर्ते यांच्या त्या ठिकाणच्या या महिला आहेत. आणि पूजा गावडे यांच्याकडून खास विशेष पारितोषिक आहे.
व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी थोडीशी जागा करायची आहे. मुलींच्या गोविंदा पथकानंतर आनंद द्विगुण करण्यासाठी पुन्हा एक लावणी.
तर्फे आपणास पथक रचण्यासाठी मानवी हार्दिक शुभेच्छा. सांभाळून आणि शिस्तीनं आपण मानवी मनोरे रचा. कोणतेही घाई गडबड करू नका. घेणार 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 घेणार, सगळ्यांची नावं घेणार. मित्रा, दहा वाजेपर्यंत चालवायचे, अजून येणार, सगळे येणार घेणार घेणार, तिघ तिघांची नावं घेतो असं आहे.
सुंदर असा प्रयत्न सुरू आहे. याला म्हणतात शिस्त, याला म्हणतात एकजुटता. एकदम शांततेत सुंदर असा प्रयत्न. टोपी कशाला घातली त्याने?
पुढचा गोविंदा पथक आहे अष्टविनायक गोविंदा पथक.
अष्टविनायक.
पुढचा गोविंदा पथक आहे. रोशन, इकडे घेणार नाही, तिथं लाईन लागली इथं भरपूर सगळं सांगतोय.
हा बोल ना. तू जे सांगणार आम्हाला आयोजकांकडनं सूचना आलेल्या आहेत, राजेश मोरे ते सांगतील. त्याचप्रमाणे गोविंदा पथकाला आपले मानवी मनोरे रचण्यास संधी दे. गोविंदा पथकाने नोंद घ्या, कृपया आम्हाला सहकार्य करा. आपणासाठीच सन्माननीय नेते माजी गृहराज्यमंत्री श्री बाळा नांदगावकर साहेब यांनी याचं या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. केवळ आपणा
ऋषी, ए ऋषी, अरे एकच चान्स आहे, तू का दोन दोन चान्स सांगतोय?
अरे इकडनं सांगितले.
कोण सांगतोय इथं आम्ही हँडल करा, आम्हाला प्रॉब्लेम होतो रे.
सुंदर असं मानवी मनोरे इथे रचले जात आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवडी विधान या महादहीहंडी उत्सवास आमच्या या उत्सवास महाराष्ट्र नवनिर्माण सेना चिटणीस रीटाताई गुप्ता, ना, स-, सर चिटणीस रीटाताई गुप्ता यांचं आगमन झालं. आम्ही त्यांचं पुष्पगुच्छ व मायेची शाल देऊन आम्ही त्यांचं स्वागत करीत आहोत. एकलव्य फाउंडेशनच्या अध्यक्षा सृष्टी नांदगावकर हे त्यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील. धन्यवाद रीटाताई.
ऋषी, ऋषी,
बोल ना.
ऐक ना, याच्या पुढे प्रत्येक गोविंदाला एकच चान्स सांगा, एकच चान्स.
हो हो,
हा, प्रत्येक गोविंदाला सांगा एकच चान्स, त्याच्या पुढे सेकंड चान्स मिळणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, फक्त आता.
राजेशजी, जे गोविंदा पथकाने यशस्वी केलेलं आहे ना, त्यांचं टोकन घेऊन घेऊन पाठवा इथे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आता बिल्डिंग समोर तर आलो आहे, तिथं बघूया तिथं पाहिजे तर, आणि तिथूनच मी घरी जाईल आणि घरी जाऊन चेंज करेल. आता पाहिजे तर शिवज्ञाला खाली घेऊन येईल. शिवज्ञाला अजून हंडी दाखवलं नाही, शिवज्ञाला खाली घेऊन येईल.
उत्सव साजरा केला जातो. हंडी फोडण्यास सज्ज होत आहे. पहिलाच प्रयत्न आहे. सह्याद्री खेरबंदर येथून आलेला हा गोविंदा.
पाच थर उभे राहत आहेत आणि सलामी दिली जाते पाच थरांची. सुंदर अशी सलामी दिली.